सापडत नाही मागील आरोपी जे अटक झाले टप्प्याटप्प्यानी यांना कुणी लपवलं होतं ते कुठं होते अजून हे आम्ही जे मागणी केलेली आहे सगळ्या यंत्रणेकडे ती आम्हाला आत्तापर्यंत नाही आहे किंवा समाजाला ती पब्लिश झाली नाही समाजात आली आहे तसंच याच्या माग कोण आहे काही राजकारण आहे का कुठल्या राजकीय व्यक्तीनं त्याला लपवून ठेवलेलं आहे का किंवा कुणी त्याला तिथं आ, फरार करताना मदत केलेली आहे किंवा ते कुठं आहे काय काय करतायत यावर शंका आहे की हे कुणीतरी कुणी कृत्य केलं ते समोर आलं पाहिजे तर आता सुदर्शन गोले जो मुख्य आरोपी आहे त्याला एकवीस जानेवारी पर्यंत पुन्हा एस आय टी सुट्टी मिळाली त्यामध्ये एक नवीन मोबाईल हाती राहिला त्या अनुषंगाने आणि इतर गोष्टींच्या अनुषंगाने तपास करायचा यासाठी एकवीस तारखेपर्यंत त्याला एस आय टी मिळाली आता यामध्ये काय तुम्ही तपास संदर्भात नवीन हा जोपर्यंत मोबाईल मधलं सगळं काय म्हणजे त्याच्यातला काय डाटा आहे त्याच्यात कुणाला फोन झाले त्याच्यात काय म्हणजे रेकॉर्डिंग काय आहेत का ऑडिओ व्हिडिओ किंवा फोन कॉल याची सखोल चौकशी झाली पाहिजे त्यातून बऱ्याच गोष्टी समोर येतील आम्ही मागच्या चार तीन चार दिवसापूर्वी भेटलो होतो परत मग उद्या तिकडून जर यायचं ठरलं तर आम्ही मग परत एस आय टी कडे किंवा सीआयडी कडे जाऊ आता याच्यामध्ये दमानिया यांनी शंका व्यक्त केली आणि अशा प्रकारे डॉक्टर राऊत त्यांचे राजकीय कनेक्शन असल्याचं म्हटलं यामध्ये चौविच्छेदन अहवाल बरोबर दिलाय का नाही याबाबतही त्यांनी यावर मी बोललोय सकाळी मीडियाच्या माध्यमातून आता पण बोलतो जे तिथं इन्चार्ज राऊत साहेब आहेत तर अशोक दादांनी त्यांना कॉल करून मागील दोन दिवसामध्ये आरोपी तिथं आणले गेल्यापासून ते डिस्चार्ज पर्यंत जो घटनाक्रम आहे किंवा तिथं काय ट्रीटमेंट झाली त्यांना कुठला आजार कि झाला किंवा का त्या तिथं जे कोठडी टाईप तिथं केलेली असती व्यवस्था आरोपींची तिथं का ठेवलं गेलं नाही इकडचे सगळे पेशंट का हलवण्यात आले दुसऱ्या हॉलमध्ये तिथं आय सी यूमध्ये का ट्रीटमेंट दिली त्याचे रिपोर्ट का आहे ते पब्लिश झाले पाहिजेत आणि त्यांनी तसं प्रेस घेऊन राऊत साहेबांनी सांगितलं पाहिजे